आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, श्रावणी सोमवार हा तिसरा सोमवार आहे. आज आपण आलो आहोत कोसेगव्हाण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. खरं तर हे जे दैवत आहे महादेवाचं आहे आणि एका कोपऱ्यामध्ये निसर्गाच्या कुशीमध्ये हे देवस्थान आहे. आपण पाहतात या ठिकाणी खूप सुंदर वातावरण आहे. तीनशे पासष्ट दिवस राहील असं पाण्याचा झरा अखंडपणे या ठिकाणी वाहतो आहे. याचबरोबर या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत तिथं दर सोमवारी वेगवेगळा कार्यक्रम या ठिकाणी ठेवत असतात. श्रावणामध्ये इथं मोठी यात्रेचा जल्लोष या अर्थाने आपल्याला पाहायला मिळतो. लाखो लोक भाविक या ठिकाणी येत असतात. परंतु नागरिकांचं म्हणणं आहे इथं जे आम्हाला सुविधा पाहिजेत, सुविधांचा अभाव मात्र या ठिकाणी दिसतो आहे.
श्री क्षेत्र महादेवदरा, कोसेगव्हाण, ढवळेवाडी, खटकेवाडी. माझं नाव सुरेश धोंडीबा गरड. हे देवस्थान जे आहे ही पुरातन काळातलं ही मंदिर जागृत देवस्थान आहे. आणि बावन्न साली दुष्काळ पडला होता, तेव्हा इथं महाराज होते स्वामी. मग लोकांनी हट्ट धरला की बा इथं पाऊस पडाना महाराज, माणसाने राहायचं कसं, खायचं कसं, जनावर मरायला लागली. तेव्हा महाराजांनी सांगितलं पाऊस पडत असतो, म्हणजे ते थोडं भाषा वेगळी होती, तर म्हणजे पाऊस पडत असतो, मग तुम्ही पाऊस पडल्यावर काय करीत असतो? तर म्हणजे बा तुम्ही सांगता ना ती करू. मग म्हणजे भंडारा करावा लागेल तुम्हाला सोमवारचा. म्हणजे या सोमवारच नेमका तिसरा आलता. गावात नाही जाऊन दिलं तर पाऊस बादा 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 पाऊस. आणि मग ठरला, मग तेव्हा गरिबी होत्या, मग ज्वारीच्या आपलं कन्या करायच्या, त्याच्यात आपली हिरवी मिरची काय असेल ती टाकायचं, आणि त्याच्या मग इथं सोमवार सुटायचं लोकांचं. मग आता ही वाढता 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 नवीन थळीनी चांगला मोठा प्रोग्राम चालू केला. त्याच्यावर परत मग महाराजांची कीर्तन ही सात दिवसाचा सप्ताह, आणि मग त्याच्यात आम्ही कैकाडी महाराजाचं कीर्तन पहिल्यापासून.
महाराजाचं कीर्तन.
मग कैकाडी महाराज संपल्यावर रामदास महाराज त्यांचे पुतणे, त्यांचं पुन्हा म्हणजे तेव्हा दोन रुपयाला रुपयाला पावती पुस्तक छापायचं, मग ते गावगाव जायचं, आणायचं, करायचं. बऱ्याच दिवस दौंडच्या बोरकराचा मंडप इथं येत होता जनरेटर सकट.
म्हणजे या असं आता वाढता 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 ह्या स्टेपला आलंय. इंदुरकर महाराजाला आता येऊन अठ्ठावीस वर्षे कंप्लीट झालेत.
इथं हे जे देव आहे, इथं हे देव कसे आलेत?
अ, नमस्कार, मी संदीप सुरेश ढवळे. पण या ठिकाणी श्री अ, क्षे- तीर्थक्षेत्र महादेवदरा कोसेगव्हाण अ, या ठिकाणी अ, आला आहात. तर या ठिकाणचं <clears throat> महात्म्य सांगण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल आभारी आहोत. तर अ, इ- एका प- आख्यायिकेनुसार जे आम्हाला गावात प- जुन्या लोकांनी सांगितलं आहे की ज्यावेळेस श्रीराम प्रभू अ, लंकेला निघाले होते, ते या ठिकाणी आल्या आल्या आल्यानंतर त्यांना पुढील रस्ता मिळत नव्हता, खा- खाली जाण्याचा मार्ग सापडत नव्हता. त्यावेळेस अ, अ, श्री मांडव्य ऋषीच्या आज्ञेनुसार त्यांनी या ठिकाणी महादेवाची अ, पिंडाची स्थापना करून त्याची पूजा अर्चना केली व त्यासाठी लागणार लागत असणारे पाण्याची इथं उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या बाणाद्वारे या ठिकाणी ग- बाण मारून गंगा अवतरित केली, अशी या ठिकाणी पुराणिक आख्यायिका आहे. त्यानंतर या ठिकाणचा जो जीर्णोद्धार आहे त्या अ, अ, पुण्यश्लोक अ, अहिल्यामाता होळकर यांनी केलेला आहे.
रामेश्वर महादेव झाला, हे आपलं कोसेगव्हाण महादेवच, काशी विश्वनाथ जंगलातच आहे. तर त्या ह्या साईडला त्रिवेणी संगम आहे. इथं पाणी किती दुष्काळ पडला तरी इथं हांड्याने घ्यायचं हाताने, पाण्याची कमतरता नाही.
तालुक्यातले किंवा जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले लोक आहेत, त्यांनी इकडे आलं पाहिजे, त्यासाठी काय सांगाल त्यांना?
आता काय सांगून सांगून दमून गेलं. कार्यकर्ते, पुढारी, तालुक्यातल्या सगळे येतात आता उद्या सोमवाराला, बोलतेत, बघत्यात, जात्यात. ह्या देवस्थानाला कुठल्या तरी एखाद्या संघटित ह्याच्यात तयार झालं म्हणजे मग ही चालू होईन. आता त्यांनी सांगितलं बा आता रेंजर मध्ये असं करू, ते ही जागा सोडून त्याच्यातलं उलस ही करू, काय चालू काय होत नाही. फक्त मरकुरी सुरुवातीला किसन बाबा होते महाराज आम्हाला, त्यांनी बबनदादाला थोडस इकडं तिकडं सांगून चार दोन वर्षांनी ही मरकुरी बसली. ती वाडी आहे दोन्हीच वर, खटकेवाडी खाल दवलेवाडी पड्यालून, तर त्यांचा सहभाग बी चांगला आहे.
इथं आता आणखीन काय काय व्हावं असं वाटतं तुम्हाला?
आता इथं सगळी सुविधा व्हायला पाहिजे,
कोणते कोणते व्हायला पाहिजे?
सभा मंडप व्हायला पाहिजेत, भक्ती निवास व्हायला पाहिजे, जे समाज गोळा होतो आणि पहिला मेन डांबरीकरण व्हायला पाहिजे, म्हणजे समाजाची अडचण दूर होती आणि निवारा पाहिजे ना इथं. हे जे उद्या समाज येतो, लाखो समाज आहे, मोजा यायच्या साऱ्या बारगडानी माणसं नजर पडते तुम्हाला, कीर्तनासाठी येतात, बादा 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 पाऊस पडतो, भिजत येत, पळत येत. इथं जर निवारा असला तर काय ना तास दोन तास माणूस त्याच्यात थोडस आरामी थांबन असं वाटतं, दुसरं काही.
आता उद्या सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी इथं सकाळपासून काय काय कार्यक्रम होते?
हिचं आता सकाळच्या पारी सोमवारी अभिषेक होतेत, मग दहाच्या मेळात येणं उतरतो, तिथून पुढे भजनी मंडळ येतं, भजन एक अकरा बारा वाजेपर्यंत चालतं. त्याच्यावर परत आपण जर बारोडाचा कार्यक्रम किंवा दुसरं काय ठेवलं ते होतं. आणि तीन ते पाच इंदुरकर महाराज यांचं जाहीर हरिकीर्तन होतं. सकाळच्या पारी मंगळवारी कोसेगावामध्ये काल्याचा कार्यक्रम होतो, काल्याचा मोठ्या पंक्ती देतात, आनंदाने लोक सगळं करतात. पण आमचं इथं सुविधाच नाही इथं मंदिराच्या जवळ, किंवा निवारा पाहिजे, पाण्याचं संडास बाथरूम पाहिजे, हे असं काहीच नाही ना. आम्हाला सकाळ काकड्याला तीनला उठलं म्हणजे डोंगराच्या काट्यात पळावं लागत आहे. सुविधा पाहिजे ना इथं. आता गुडघ्यातला आयल खालाच झालं, पळला गेला खूप यात, म्हणजे अवघड आहे ही. बरं आता नवीन थळी येते, याच्यात उतरणार चांगल्या ह्याच्यातून. मग काकडा म्हणायचा, हरिपाठ म्हणायचा, सगळं काय असेल ते हँडल करायचं. हे आमचा कार्यकर्ता आहे, पळतोय. पुडी लागली एखाद्याला गायच्या तर टाकळी जायचं कोसेगावात, टाकी संपली तर वर्ग्याची चालला उधळत. इकडे या मिन्नात बोटे, ह्या बघा नऊ तरुण आहे आणि अजून बाल ब्रह्मचारी, लग्न नाही. आम्ही दमून गेलो लगा नजरत आमच्या आहे तवर करती काय असायचं. पण लय आत हात बायला लय खांबराट, हात बाय लय खांबराट.
व्हायची बरं राहू दे ना.
हा होत करू.
श्रीगोंद्यापासून असेल, नगरवरनं असेल किंवा दौंडवरनं असेल, खरं तर येण्यासाठी जो रस्ता पाहिजे, रस्ताची खूप मोठी अवहेलना या ठिकाणी भाविकांची होते आहे. कारण येणारा जो रस्ता आहे तो घाटमाथ्याचा असल्यामुळे नक्कीच ज्या चारचाकी गाड्या आहेत त्या ठिकाणी स्लिप होतात, त्यांची चासी खाली टेकते, ह्या सगळ्या गोष्टी होतात. दुचाकीवर येताना सुद्धा अडचण होते, कारण या काळामध्ये नक्कीच मोठा पाऊस असतो, रस्ता ओलसर असतो, चिखलमय असतो, त्यामुळं या ठिकाणी रस्ता व्हावा अशी सर्वांची या ठिकाणी इच्छा आहे. त्याचबरोबर इथे जे भाविक येतात त्यांची निवासाची, त्यांची निवाऱ्याची व्यवस्था होण्यासाठी सभागृह होण्याची मागणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या ज्या वन विभागाच्या अडचणी त्या सुद्धा सुटाव्यात आणि इथे एक चांगलं देवस्थान निर्माण व्हावं अशी ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. नक्कीच आपले आमदार असतील, खासदार असतील, नक्कीच याकडे लक्ष देतील आणि येत्या काळामध्ये हे देवस्थान मोठं होऊन या ठिकाणी असणाऱ्या भाविकांसाठी, नागरिकांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध होतील अशीच अपेक्षा. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty live, Shrigonda, Ahilyanagar.